कोल्हापुरातील शिवाजी पेठ येथील विद्यार्थी कामगार मंडळाने गणेशोत्सवात अनेक आदर्शवत उपक्रम राबवले आहेत. नो साऊंड सिस्टीम व नो लेसरची भूमिका मंडळाने घेतली होती. त्याचबरोबर कायमस्वरूपी फायबरची गणेश मूर्ती ही संकल्पना राबवली आहे. शिवाय चेतना विकास मंदिराकडून आणलेल्या लहान इको फ्रेंडली गणेश मूर्तीचे विसर्जन केले. तर श्री गणेशाला नारळाच्या तोरण बांधण्याऐवजी वह्या पुस्तकांचे तोरण बांधा ही नाविन्यपूर्ण संकल्पनाही राबवली होती. तसेच गणेश मूर्तीसाठी कोणतेही दागिने स्वीकारले जात नाहीत. मोठ्या मूर्तीसाठी हारऐवजी शालेय साहित्य देण्याचे आवाहन मंडळाने केलं होतं. विधायक पेटीतील जमा रकमेतून दरवर्षी गरजू व सामाजिक संस्थांना मदत करण्याचा निर्णय मंडळाने घेतला आहे. याचबरोबर माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी ज्या पद्धतीने समाज एकत्र आला, त्याच पद्धतीने जिल्हा परिषद व महापालिकेच्या बंद पडत चाललेल्या मराठी शाळा वाचवण्यासाठी समाजाने एकत्र यावे हा सामाजिक संदेश देणारा देखावाही मंडळाने साकारला होता. सामाजिक बांधिलकी जपणारा विद्यार्थी कामगार मंडळाच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन मिळावे व त्यांच्या कौतुकास्पद कार्याला बळ मिळावे यासाठी पद्माराजे महिला संघटनेच्या वतीने मंडळाच्या कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पद्माराजे महिला संघटनेच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या अनुराधा पाटील व अध्यक्षा सरिता सासणे यांच्या हस्ते मंडळाचे उपाध्यक्ष सिद्धार्थ सावंत यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. तर यावेळी पद्माराजे महिला संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्यात अग्रभागी असणाऱ्या संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासणे यांचा सत्कार विद्यार्थी कामगार मंडळाच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी सिद्धार्थ सावंत, शाहूराज सावंत, ऋषिकेश सांगळे, श्रवण एकशिंगे, केदार कदम, निलेश जाधव, प्रशांत भोसले, अमर मेढे, शरद देसाई, आनंदराव वणिरे व पद्मराजे महिला संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.